सुचलं म्हणून आठवलं आणि तुमच्यापर्यंत पाठवलं. अशीच वर्षांवर वर्ष सरत जाणार, बारक्या पोरांची होणार आणि आम्ही असेच लग्नाचे राहणार. कुणी देवदर्शन तर कुणी वर्ल्ड फिरणार आणि आम्ही मात्र फर्स्ट, सेकंड, थर्ड करणार. कुणी मामाच्या भरवशावर राहणार तर कुणी एजंटच्या नावाने पोहे पोहे खाणार आणि पोरगी जाणार पळून, मग आमचं मोये मोये होणार. कोणी लाडू वाटणार तर कोणी खीर खीर वाटणार आणि आम्ही पंक्तीत हातात डाळीची बादली घेऊन पोरी बघत इकडं तिकडं डाळ डाळ करणार. वर्षांवर वर्षे सरत जाणार, आम्ही सोडून बाकीच्यांची ठरत जाणार. ती माझी माझी म्हणत आमच्याच समोर तिचीच वरात एकदम जोराजोरात जाणार. वर्षांवर वर्षे सरत जाणार, आम्ही मात्र बिन लग्नाचेच राहणार.
कसं सांगू तुला मी राजा, तेरी मांगू दुआ मैं भला.